मनसे अध्यक्ष राज Thackeray यांनी अभिनेते आणि चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली. त्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत तुम्ही युती करण्याबाबत एक प्रश्न विचारला. त्या प्रश्नावर उत्तर देताना राज ठाकरे यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्यास तयार आहोत. त्यांच्या या वक्तव्याला उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आपण राज ठाकरे यांच्यासोबत युती करू, पण राज ठाकरे यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत राजकीय मैत्री ठेवू नये अशी एक अट सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ठेवली. याच अटीमुळे शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांच्या प्रवक्त्यांमध्ये शाब्दिक चकमक रंगताना पाहायला मिळत आहे. मनसेकडून शिवसेनेची अट जर मान्य झाली तर शिवसेना युतीसाठी सकारात्मक राहील असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ही अट ठेवताना संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. राज ठाकरे यांची नुकतीच एकनाथ शिंदे यांच्यासोबत डिनर डिप्लोमसी पार पडली. त्यामुळे आपल्यासोबत युती करून महायुतीला छुपा पाठिंबा दिला जाऊ नये असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. यावर मनसेकडून सुद्धा उत्तर दिलं आहे. एकत्र यायचं असेल तर कोणतीही अट न ठेवता एकत्र या. राज ठाकरे हे कमिटमेंट आणि दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत, त्यामुळे त्याची चिंता तुम्ही करू नये, पण अटी ठेवून युती कधीही होत नसते असं मनसेच्या नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं की मागील दोन्ही वेळेला युतीची चर्चा झाली होती, पण ऐनवेळी उद्धव ठाकरे यांच्याकडून फोन उचलले गेले नाहीत. तसंच मनसेचे दुसरे नेते अमेय खोपकर यांनी ही अशी अभद्र युती होऊच नये असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण दोन्ही ठाकरे बंधू खरंच एकत्र आले तर त्यांना कसा फायदा होईल पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्रातील बहुसंख्य नागरिकांची इच्छा अपेक्षा आहे. दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर दोन्ही पक्षांमध्ये एक वेगळं चैतन्य संचारण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे राज्यात मोठी ताकद निर्माण होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्राला एक नवा वेगळा पर्याय मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही वर्षांपासून अनेक धक्कादायक गोष्टी घडून आलेल्या आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षात मोठी फूट पडली. या विचित्र परिस्थितीमुळे जनता देखील आता नाराज आहे. त्यामुळे आता जनतेला एक वेगळा आणि नवीन पर्याय हवा आहे. दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने एक नवीन पर्याय नक्कीच मिळेल. सध्याच्या स्थितीत दोन्ही ठाकरेंना एकमेकांची गरज आहे ही बाब सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या अनेक मोठ्या नेत्यांना आपल्याकडे वळवलं जात आहे. ठाकरेंचे अनेक चांगले चांगले शिलेदार त्यांची साथ सोडून गेलेले आहेत. तर दुसरीकडे राज ठाकरे यांना देखील विधानसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे सुद्धा विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आहे, जिंकून येऊ शकले नाहीत. विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. यामुळे मनसेला आता एका राजकीय पक्षाच्या भक्कम आधाराची गरज आहे. दोन्ही Thackeray बंधू जर एकत्र आले तर राज ठाकरेंना शिवसेनेचा नक्कीच फायदा होईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत प्रभावशाली नेते आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची राजकीय मैत्री जर झाली तर राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा भक्कम पाठिंबा मिळेल. वातावरण राज ठाकरे यांच्या बाजूने होईल. तसंच स्थानिक पातळीवर सुद्धा मनसे मजबूत पक्ष होईल. उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जनतेनं पाहिलेलं आहे. तसंच त्यांचा संयमी स्वभावाचं महाराष्ट्राला त्यावेळेस दर्शन सुद्धा झालेलं आहे. त्यांच्या या संयमी स्वभावाचा राज ठाकरे यांना भरपूर फायदा होऊ शकतो. निवडणुकीचा विचार जर केला तर मुंबई आणि ठाकरे परिवार हे एक समीकरण आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे विरोधात असल्यावर राज ठाकरे आपल्या सोबत असावेत असं महायुतीला वाटतं. म्हणूनच काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. तसंच आता मागील आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतली. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना घेरायचं असेल तर राज ठाकरे आपल्याकडे हवेत असा महायुतीचा राजकीय डाव असण्याची शक्यता आहे. पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीसाठी ती मोठी डोकेदुखी ठरू शकते. ते एकत्र आल्यास त्यांना मुंबई महापालिकेत रोखणं हे महायुतीला जड जाणारी गोष्ट आहे. तर दुसरीकडे दोन्ही भाऊ एकत्र झाले तर त्यांना मुंबई महापालिकेवर विजय मिळवणं अगदी सोपं आहे. याची दो जाणीव ही दोन्ही नेत्यांना म्हणजे दोन्ही बंधूंना झालेली असावी. त्यामुळे आता दोन्ही पक्षाकडून युतीसाठी प्रयत्न केले जात असावेत असा एक अंदाज आहे. एकंदर पाहता हे दोन्ही बंधू एकत्र आले तर महायुती आणि महाविकास आघाडीनंतर जनतेला राज्यात एक नवीन पर्याय नक्कीच मिळेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.